यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतशील दृष्टी प्रयत्नांनीच विकसित करावी लागते, असे मत संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉ भारतभूषण जोशी यांनी व्यक्त केले. लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरुवात करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकादमीच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. अंतराळ विज्ञानाचे प्रशिक्षण देणारी कल्पना चावला स्पेस अकादमी ही भारतातील किंबहुना जगातील एकमेव संस्था असून या संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याची ग्वाही राजेंद्र चतुर्वेदी यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी राधिका भोंडे, विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टची मी सचिव आहे. आज जे काही इनॉग्रेशन आपण केलेलं आहे कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या पहिल्या बॅचचं, तर त्याच्यासाठी आपण भारतातून एंट्रन्स एक्झाम घेतलेली होती, कारण लहान वयापासूनच स्पेसचं शिक्षण दिलं तर ती मुलं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे याचा अभ्यास करू शकतात. कारण बाकीच्या देशांमध्ये जरी त्यांची लोकसंख्या कमी असली तरी लहान वयापासून त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर ते ऑलिम्पिकला सुद्धा गोल्ड मेडल चांगले मिळवलेले आपण पाहिलेले आहेत. ते एक डोळ्यापुढे ठेवून आपण इस्रोशी टायअप केलेला आहे आणि एक 6 वर्षाचा करिक्युलम आपण इस्रोकडून वेट करून घेतलेला आहे. 6वी पास झालेल्या मुलांना आत्ता आपण ॲडमिशन दिलेली आहे. फक्त थोडंसं आपल्याला सगळ्या मुलांपर्यंत आत्ता पोचता आलं नाही, म्हणून मी मीडियाला असं सांगेन की जेवढ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा संदेश पोहोचवता येईल त्यांना आपल्या आउटरीच प्रोग्रामचा सुद्धा व्यवस्थित फायदा घेता येईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून आपण 7वी, 8वी, 9वीला सुद्धा हे 3 वर्ष, 4 वर्ष आणि 5 वर्षाचा कोर्स इस्रो करून वेट करून आपण सुरू करणार आहोत. म्हणजे कुठलाही मूल याच्यापासून वंचित राहू नये आणि ह्यासाठी कुठलीही जात किंवा कुठलाही निकष लावलेला नाही आहे. इवन आपण कुठल्याही आर्थिक बाबीत सुद्धा आपण विचार करतोय की जी मुलं हुशार आहेत त्यांना पूर्ण स्कॉलरशिपसुद्धा देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आपल्याला देशनिर्मितीसाठी शास्त्रज्ञ वैज्ञानिक घडवणं हे गरजेचं आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त मुलांनी इकडे यावं अशी मी सगळ्यांना विनंती करते.
कोणती एक्झाम द्यावी लागेल याच्यानंतर इथे?
याच्यासाठी कल्पना चावला स्पेस अकॅडमीची एंट्रन्स एक्झाम वेगळी आहे. ते आमच्या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथे ती मिळेल आणि ती एक्झाम देऊन तुम्ही येऊ शकता.
नमस्कार, मेरा नाम नारायण भार्गव है. मैं विद्या निकेतन एजुकेशन ट्रस्ट का वाइस चेयरमैन हूँ और आज जो हमने शुरू किया यहाँ पे कल्पना चावला स्पेस अकॅडमी, ये अपने आप में पहली एकेडमी है जो हिंदुस्तान में और वर्ल्ड में इस तरह की एकेडमी है जो 6 साल में स्टूडेंट्स को तैयार करेगी. ये रेसिडेंशियल कोर्स रहेगा जिसमें बच्चे यहीं रहेंगे और पढ़ेंगे भी यहीं पे और 6 साल में हमारा ये हमारी ये कोशिश रहेगी कि जब तक वो 6 साल के हों तब तक वो एक हिंदुस्तान में एक साइंटिस्ट कहलाने के लायक बने और हो सके तो अपना खुद का भी शुरू कर सकें, इसरो में भी ज्वाइन कर सकें या इतने सारे स्टार्टअप हो रहे हैं उसमें ज्वाइन कर सकें। तो ये इसको हम नेशन बिल्डिंग मिशन कहते हैं, जिसमें हमारा उद्देश्य यही है कि हम देश के लिए कैसे कंट्रीब्यूट करें। This is not a commercial venture, ये जो है ये चैरिटेबल वेंचर है और मोस्ट ऑफ the student जो हैं वो भी सब स्कॉलरशिप पे पढ़ेंगे, क्योंकि हम ऐसे ही स्टूडेंट चाहते थे जो इररिस्पेक्टिव ऑफ कास्ट, क्रीड और उनकी capacity to pay, but they should be the best student. तो हमने बेस्ट स्टूडेंट सिलेक्ट किए एंड जैसे मैंने कहा मोस्ट ऑफ the student जो हैं वो स्पॉन्सरशिप पे हैं। They are the children of farmers children, they are the children of maybe plumber, someone is selling milk. These are the children, and that is where you will be really surprised where does India's talent really lies. So we are very happy today the academic year starts, and we look forward to making giant strides in the coming year. And soon, I'm sure this would be a place where from not only India but from outside India also students will come to learn. Thank you.
Age limit क्या होगी स्टूडेंट की?
अभी जो हमने लिया है वो 6 स्टैंडर्ड जिन्होंने पास किया है, ये नेशनल एग्ज़ाम हुआ था जिसमें से हमने उसमें से सिलेक्ट किए हैं और उनका फिर पर्सनल इंटरव्यू हुआ और उस इंटरव्यू के बाद अब सिलेक्ट किया है। बट अगले साल से हम ये देखेंगे कि जिन्होंने 7वीं और 8वीं में भी किया है, तो ये 6 साल के कोर्स को हम 4 साल और 5 साल का भी कोर्स करने की कोशिश कर रहे हैं, जो इसरो की परमिशन के साथ उनके साथ बात करके हम करेंगे।
नमस्कार, मी लीना बोकील, नासा स्पेस एज्युकेटर आहे मी आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमीमध्ये बोर्ड ऑफ स्टडीजची मी मेंबर आहे आणि त्यामुळे आता मी या विद्यार्थ्यांना लवकरच शिकवायला येणार आहे. आणि बी नेट लोणावळ्यामध्ये कल्पना चावला स्पेस अकॅडमी या ऑब्जेक्टिव्हने सुरू केली आहे की लोणावळा म्हणजे एक छोटं शहर किंवा आपण म्हणतो की मुंबई, पुणे मेजर सिटीज आहेत. लोणावळ्यामध्ये रिसोर्सेस आणि रिसोर्स पर्सन्स मिळत नाहीत, तर आम्ही इथे ही सुविधा केलेली आहे. स्पेशल लॅब्स आपण डेव्हलप केलेले आहेत, avionics, aeronautical, computers, virtual reality वगैरे. आणि विद्यार्थ्यांना, जे स्टुडंट्स इथे एनरोल होतील त्यांना सिलेबसमध्ये थिअरी पण शिकवला जाईल, पण प्रॅक्टिकल एक्सपोजर जास्त असेल. म्हणजे 80% त्यांना स्वतःच्या हाताने do it yourself असे प्रयोग करून, ही एक प्रयोगशाळाच आहे स्पेशल टाईपची. आणि इस्रोबरोबर टायअप असल्यामुळे स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं ज्ञान आणि एरोनॉटिकल एरोस्पेसचं हे सगळं नॉलेज त्यांना दिलं जाईल आणि मग आपण म्हणू शकतो की भविष्य काळात शास्त्रज्ञ घडवू आपण. आणि येणाऱ्या काळात गगनयान मिशन होणार आहेत इस्रोचे, गगनयान 1, 2, चांद्रयान 4, मंगलयान 2. तर भारताला आपल्या यंग सायंटिस्टची गरज पडणार आहे आणि त्यामुळे हे स्टुडंट्स आता मोठे झाल्यावर शास्त्रज्ञ होतील आणि आपण त्यांना शास्त्रज्ञ म्हणून घडवणार आहोत.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे. आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.